Sanjay Raut बोलतायत, आपण जाऊया.
मारामाऱ्या करतायत, ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. ज्या कृषी मंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे Amit Shah यांनी ज्या 4 मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे. Amit शहानी 4 ते 5 मंत्र्यांना वगळण्याच्या संदर्भातल्या सूचना मुख्यमंत्र्यांना केलेल्या आहेत, eknath shinde यांनाही केलेल्या आहेत त्यांच्या मंत्र्यांसंदर्भात. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जी काही नावं आहेत त्याच्यामध्ये संबंधित कृषी मंत्र्यांचं नाव असल्याची माझी पक्की माहिती आहे.
सर, अधिवेशनामध्ये जर आता हा विषय आलेला असेल online gaming चा, एकीकडे सरकार म्हणतंय की सरकार इतर अवैध धंद्यावरती कारवाई करतं, मात्र online gaming असेल, रमी सारखे जे ऑनलाईन बेटिंग ॲप असतील, गॅम्बलिंग ॲप असेल,
हे सरकार जे आहे केंद्रातलं इतकं दुटप्पी आणि ढोंगी आहे. chhattisgarh मधल्या अनेक राजकीय नेत्यांवरती कारवाई झाली online gaming ॲप संदर्भात आपण पाहिला असेल. bhupesh baghel माजी काँग्रेसचे मुख्यमंत्री, त्यानंतर त्यांच्या चिरंजीवांना अटक केली ईडीने. पण अशाच प्रकारचे गुन्हे महाराष्ट्रातले राजकारणी करतायत, सत्ताधारी करतायत, त्यांची इन्व्हॉल्वमेंट मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन गेमिंगच्या पैशामध्ये आहे किंवा व्यवहारामध्ये आहे, त्यांच्यावरती ईडीनं किंवा CBIनं कोणतीही कारवाई केली नाही, जी chhattisgarh, झारखंडच्या किंवा दिल्लीतल्या अनेक उद्योगपती आणि राजकारण्यांवर केली. हा दुटप्पीपणाच आहे ना.
राऊतसाहेब, मुखपत्र सामनात आज उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचा दुसरा भाग प्रसिद्ध झालाय.
बोला.
तुम्ही त्यांना काही राजकीय प्रश्न मनसेशी युती संदर्भात विचारलेले आहेत, राज ठाकरेंशी युती संदर्भात. त्यात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. ते असं म्हणतात की ठाकरे बंधू हे एकत्रच आहेत, कुणाला काही प्रॉब्लेम आहे का? आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मी आता सुद्धा राज ठाकरेंना फोन करू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांना कधीही भेटू शकतो. राजकीय युतीचे स्पष्ट संकेत किंवा स्पष्ट भूमिका उद्धव ठाकरेंनी मांडली आहे.
असं आहे की जर shiv sena पक्षप्रमुखांनी अशा प्रकारची संकेत दिले असतील तर त्यांचा जो प्रश्न आहे, कोणाला काय प्रॉब्लेम आहे का? त्यांनी आजच्या मुलाखतीमध्ये एक प्रश्न विचारला आहे ना, ठाकरे बंधू एकत्रच आहेत, कुणाला काही प्रॉब्लेम आहे का, कुणाला काही समस्या, अडचण, पोटशूळ आहे का? माझाही तोच प्रश्न आहे. जर श्री raj thackeray यांनी मीरा भाईंदरच्या सभेमध्ये एक सकारात्मक वक्तव्य केलं आहे किंवा माननीय uddhav thackeray यांनी आज मुलाखतीमध्ये एक वक्तव्य केलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावरती फार तुम्ही चर्चा न करता भविष्यात ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्याकडे तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे, इतकंच मी सांगेन.
पण raj thackeray ज्या पद्धतीनं विधानं करता आहेत, भूमिका मांडता आहेत, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते उत्तर भारतीयांना, परप्रांतीयांना मारहाण करता आहेत मराठी या विषयावर, ते लक्षात घेत त्यांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे सर्वोच्च न्यायालयात की त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करा.
बघा, ठाकरेंना गुन्हे, याचिका, supreme court, high court नवीन नाही. मग माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय uddhav thackeray असतील का माननीय raj thackeray असतील, या याचिका कशा करतायत? तर महाराष्ट्राच्या हिताची, मराठी भाषेच्या स्वाभिमानाची भूमिका मांडल्याबद्दल या याचिका आहे. तर त्याचं एवढं बाऊ करण्याचं कारण नाही. shiv sena प्रमुख म्हणायचे नेहमी, अशा प्रकारचे खटले, याचिका हे आमचे मेडल्स आहेत बरं का, ही पदकं आहेत, ही पदकं आमच्याकडे असायलाच पाहिजेत महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी नेत्यांकडे.